श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी कृतिकाच्या शाळेत आले, कृतिकाला नेला. ही सर्वज्ञ आणि कृतिकाची दोघांची पण एकच शाळा आहे. आणि मी जास्त काही दाखवणार नाही, कारण तिथल्या मावशी ओरडतील ना, कारण अलाउड नाही इथं व्हिडिओ काढायचा. तर थोडासा मी बाहेरचाच काढलेला आहे. आणि हा हे बाहेरचा भाग आहे, म्हणजे तिकडं पलीकडच्या साईडला मोठंसं मैदान आहे खेळण्यासाठी, लहान म्हणजे सगळ्याच प पहिलीपासून ते पा दहावीपर्यंतच्या मुलांना खेळण्यासाठी. तर कृतिका लाजत होती, मी व्हिडिओ काढत होती आहे काढत होती, ती हसत होती. तर तिला बोलली त्यात काय हसायचं आहे म्हणलं, मी काय तुला दुसरं दाखवते का काय. तर चाललेलं होतं आमच्या दोघींचं बोलणं असं चालत चालत. आम्ही आलो आहे पूजेवरनं, म्हणजे मी पूजेला गेलती दीड वाजता, दीड पावणे दोन वाजता मी पोचली तिथं. आणि नंतर न साडेचार वाजता जे जेवण खाण कृतिकाला आणायला गेली आणि त्यांच्या एका सासूला साडी आणायची होती, ती पण सा साडी आणली. म्हणजे त्यांचे मिस्टर आले ते सोडायला मला. साडी घेतली पंधराशे रुपयाची. मी तसेच कृतिकाला गेली आणायला शाळेत, शाळेतनं घरी आली सहा वाजले. मग कृतिकाला पाठवलं, तिथे एक भाभी ती जाणार होती पूजेला, त्यांच्याबरोबर कृतिकाला पाठवलं. सर्वज्ञ सर्वज्ञ गेला त्यांच्या मित्राबरोबर. आणि एवढा कंटाळा आलाय ना, झोप मी एक झोप काढली एक तासाची पोरं येस तोपर्यंत. आणि आत्ता उठले सर्वज्ञ आला तेव्हा.
बाथरूममध्येच ना ही खिडकी आहे अशी मोठी.
हो आहे की मग.
नाही म्हणून.
आमच्या गप्पा चालल्या त्यांची रूम कशी आहे म्हणून. तर रूम त्यांची बघितली की असं वाटतं की आपलं पण असं सेम असावं, आपलं बी घर असंच असावं. कारण रूम लई छान आहे ना त्यांची. आता म्हणजे बऱ्याच वस्तू मी आधीचा व्हिडिओ त्यांच्या रूमचा टाकला आहे, त्याच्यामध्ये काही अशा वस्तू नव्हत्या आणलेल्या, सोफा वगैरे काही असं. आणि आता जास्त वस्तू आणल्यात, लावल्यात काय काय फिल्टर वगैरे, तर अजून छान वाटतं. तर संध्याकाळचं तर लई छान दिसत असेल आहे का नाही?
हम्म.
हां, संध्याकाळचं तर लई मस्त वाटतं. मी परत काय गेलीच नाही, बोलवलेलं त्यांनी पण मला कंटाळा आला, उलट मला झोप आली, मी झोपली एक तासभर पोरं येतोपर्यंत. आत्ता सुटल्या तर ह्यांना भात केलाय, चपाती आहे आता सकाळचीच खावा म्हणते. आता क कधी स्वयंपाक करू आता, त्यांना म्हणते खावा आता हे. आणि काहीतरी शेंगदाण्याची आमटी करते, जेवतील, कारण त्यांना आवडत नाही असं बाहेर जायला, कुणाच्या जेवायला जात नाहीत अजिबात. बोलती स्वयंपाक कर, पण आम्ही तिघं आलोय जेवण, तर त्यांच्यापुरतंच बनवते काहीतरी भाजी. भात केलाय, चपाती आहेत दोन, सकाळची पण सुकी भाजी पडली तशीच.
तर ते लांब राहतात ना इथून, जवळ असतं तर मी गेली असते, लांब राहतात, पाय दुखतात चालून चालून, अर्धा तास लागतो आहे का नाही, अर्धा तास लागत असेल. जाताना ही त्या भाभींवर गेलती तर रिक्षानेच गेलती सांग नाही का, रिक्षानंच रिक्षानंच गेलेली होती, त्याच्यामुळं काय वाटतं ना, पण येताना चालतच आली.
हो.
पाहिजे.
उद्या शाळेत ख्रिसमस पार्टी आहे. कृतिकाला उद्या रेड नाही तर व्हाईट कलरचा ड्रेस घालायचा आहे. आणि सर्वज्ञाचं काय शाळेत जायचं नाही, आता त्याला दाखवलं असतं पण त्यानं कपडे घातले नाहीत, आहे का नाही, असं आहे, कपडेसुद्धा घालत नाही. आता गरम होतंय का आता? आता अभ्यास कर कृतिका, बास झाला आता, आलीच खेळून बिळून खाऊन पिऊन आली आता पोरींच्या बरोबर. अभ्यास कर चल, बास झालं गप्पा.
पार्टीसाठी कोण जाते?
शाळेत जा, मला काही सांगू नको.
पार्टीसाठी कोण?
पार्टी असू दे नाही तर काय असू दे, पहिला शाळेत जा उद्या.
क्लासला नाही.
क्लासला पण जायचंय शाळेत पण जायचंय, लय नखरं नाही पाहिजे.
असं वाटतं उगाच क्लास लावला.
क्लास उगाच लावलाय. अयो फोन आला, मैत्रिणीचा फोन आलता, म्हणत होती उशीर लागला तरी यायचंय. आता दुपारी थांबली एवढा वेळ तरी पण आता ती तरी त्यांची भरपूर पाहुणे होती, आता नाही जास्त संध्याकाळची थांबली तरी मी दोन तीन तास तरी थांबली, तरी पण बोलते आत्ता या. आता एकटी कुठं जाऊ, आता हे ह्यांना बोलायला पाहिजे मला चला म्हणून, कारण मी तर नको वाटते मला, कसं तर वाटतं ना सारखं सारखं जायचं. <laughs> त्यांचीच पाहुणे हे असल्यावर असं कसं तर वाटतं ना, असं बरोबर वाटत नाही. शाळेत जायला नको पोराला, आता पार्टी असू नाही तर काय असू, जायला पाहिजे ना शाळेत. हां पहिलं शाळेत जायचंस तू.
रोजच तर जातो.
हां मग उद्या तू म्हणतेस ना जाणार नाही किंवा काय काय सांगायचे नाहीत कारण, शाळेत जायचंय पहिलं.
क्लासला.
हा क्लासला पण जायचं नाही, तिथं पैसे तेरा हजार रुपये.
मी कुठं म्हणलेलो क्लासला लाव?
हो का क्लासला का लावले? कारण तो अभ्यास करत नाहीस घरी म्हणून. हा शिकावं चांगलं म्हणून क्लास लावलाय ना. घरी नुसता झोप, अख्खा दिवस झोपतो. हा आणि अभ्यास करत नाही, क्लास कशाला लावलाय म्हणजे क कसं आहे बघा उलट.
अभ्यास करायला नको का? तेरा हजार रुपये वर्षाचं भरल्यात फी क्लासची. क्लास का लावला? अभ्यास घरी करत नाही म्हणून. अभ्यास जर करत असताना तर कधीच मी क्लास बंद केला असता. आता कृतिका अभ्यास करते, तिला क्लास नाही, तिला पण होता क्लास, पण तिला सकाळचं उठायचं, म्हणजे थंडी वाजती, सर्दीच होती, डोकंच दुखतं तिचं, एक सकाळचं असं प्रॉब्लेम, पण ती करते अभ्यास. आणि हा अजिबात अभ्यास करत नाही. सगळ्यांनाच टेन्शन येणार ना, पोरगा अभ्यास करत नाही, एवढी फी भरायची शाळेची, ट्युशनची फी आहे. हां, आणि ते फी तर काय थोडी आहे का? किती फी भरायची दोघांचे मिळून? पंच्याहत्तर हजार वर्षाची फी भरायची यांची, एक रुपया पण अजून भरला नाही. कुठनं भरायची? हां, कळायला पाहिजे ना. अजिबात असं जाणीव नाही आज की बा आपलं पप्पा काम करत्या, ड्रायव्हर आहे ते, काय असं काही नाही वाटत त्याला. परिस्थितीचीच जाणीव नाही अजिबात, तर काय करणार?